नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सख्या भावाने अपहरण करून भावाची हत्या, बारा दिवसानंतर उलगडा. शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते अशोक धोडी यांच्या अपहरण आणि हत्येच्या घटनेला बारा दिवस उलटल्यावर अखेर या धक्कादायक प्रकरणाचा उलगडा झाला आहे. महाराष्ट्र गुजरात सीमेजवळील भिलाड भागातील बंद दगडखाणीत त्यांचा मृतदेह कारसह आढळून आला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. गुजरातमधील सरीगम मालाफलिया भागात असलेल्या पन्नास ते साठ फूट खोल पाण्याने भरलेल्या या खाणीत आरोपींनी ब्रेझा गाडी फेकून दिली होती. पालघर पोलिसांनी घटनास्थळी तपास करत गाडीसह अशोक धोडी यांचा मृतदेह आढळून आला आहे. अशोक धोडी गेल्या बारा दिवसापासून बेपत्ता होते. पोलिसांच्या प्राथमिक तपासात घरगुती वादातून अपहरण करून हत्या केल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आतापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आली असून उर्वरित तीन आरोपी अद्याप फरार आहेत. ही घटना दृश्यम चित्रपटाला लाजवेल अशी असल्याची चर्चा सुरू आहे. पोलिसांनी मोठ्या प्रयत्नानंतर बंद खाणीत गोताखोर आणि दोन हायड्राच्या मदतीने मृतदेह आणि वाहनाचा शोध घेतला. अनेक तासाच्या प्रयत्नानंतर अखेर या हत्याकांडाचा पर्दाफाश करण्यात आला. या हत्याकांडात मुख्य आरोपी हा मयत अशोक धोडी यांचा सख्खा भाऊ असल्याचे पोलिसांनी वर्तवले आहे. या घटनेची गंभीर दखल घेत पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, एल सी बी ब्रांचचे अधिकारी आणि अन्य वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सखोल तपास केला. पोलिसांच्या सतर्कतेमुळे हे भीषण हत्याकांड उजेडात आले आहे. तरी या अधिकचा तपास पोलिसांकडून चालू आहे. I news अठ्ठावीससाठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा.
त्या खूप तुम्ही अ, पालघर एस पी बाळासाहेब पाटील, तुम्ही आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. L C B crime branch team यांनी पण खूप आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आणि जे आरोपी भेटलेले आहे आणि जी मीडिया आहे ती पण तुमच्या तुमच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मीडिया मीडिया तुमच्यामुळे आम्हाला खूप खूप सहकार्य झालेलं आहे. आज तुम्ही नसले असते आम्हाला न्याय भेटला नसता असं आम आम्हाला वाटते. आणि जे बाकीचे आरोपी आहेत, पकडलेले आहेत, त्यांना जे अ, माझ्या वडिलांचा जसा प्राण घेतलेला आहे तेवढा ते लोकांना टॉर्चर करायला पाहिजे. फॅमिली टॉर्चर त्यांना करा, कारण की अ, हे व वडिलांची माझी अ, एवढी वाईट अ, हे घेतले ना, प्राण घेतले, मला एवढं वाईट वाटायला लागले ना, आज मीडियाच्या समोर उभं राहायचं मला होत नाही.
अविनाश धोडी हा फरार आहे आणि त्याच्या बाबतीत काय म्हणायचं तुम्हाला?
अविनाश धोडी फरार आहे, त्याला अ, त्याच्या बायकोला अटक करावी ही माझी मांग आहे. आणि दुसरी मांग म्हणजे कसं, बाकीचे जे आरोपी आहेत ते लोकांना चालता येत नाही एवढं टॉर्चर करा आणि एवढे मारा. Crime branch L C B तुम्हाला सांगतोय, प्लीज आम्हाला न्याय पुढे पण द्या,
आरोपींना कशाची शिक्षा मिळावी तुम्ही मागणी करत आहे?
फाशीची सजा मिळावी, नाहीतर काय पुढे जाऊन सर्व गावाला धोका आहे, palghar जिल्ह्याला पण धोका आहे. असे एवढे प्लॅनिंग न करणं म्हणजे खायची गोष्ट नाही. सर्व सी सी टी व्ही ते लोकांनी चुकवलेले आहेत. ही तर आपली एल सी बी टीम चांगली होती म्हणून हे लोकांनी शोध लावला, नाहीतर शोध एक एक साधारण माणूस म्हणजे शोध लावून शकला नसता. त्याच्या फॅमिलीचा कोणी मेंबर असला ना, कोणी पण साधारण माणूस असेल, हे तर काय आमचे वडील शिंदे गटात शिंदे गटाचे संघटक होते म्हणून त्यांचा शोध लागला, नाहीतर त्यांचा शोध लागू शकला नसता. कारण की एक साधारण माणसाचा शोध लागणे म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. कारण की आम्ही एफ आय आर टाकायला गेलेले संशयित लोकांचे, तेव्हा पण एफ आय आर ते संशयित लोकांचे नावेसुद्धा नाही घेतलेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे हे सर्व मिळून आलं असतं अगोदर, पण एन सी आर पण एन सी आर घेतली, नंतर F I R F I R दाखल केली घे घेतलेली नाही घेतलेली नव्हती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अविनाश रमण धोडी याला लवकरात लवकर अटक करा, नाहीतर मग तो हा हजर नाही होईल. त्याच्या बायकोला अटक करा, नाहीतर तो हजर नाही होईल.
बेपत्ता असणारे अशोक धोडी यांच्या बाबतीतला तपास हा चालू होता. आमचे साधारणतः आठ पथकं स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यामध्ये तपास करत होते. तांत्रिक तपासाच्या आधारावर आणि जे चार आरोपी आम्ही अटक केलेले आहेत ते प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी होते, त्या गुन्ह्यामध्ये सहभागी होते आणि या गुन्ह्यामध्ये सहभागी असल्यामुळे त्यांनी जी माहिती दिली त्याच्या आधारावर भिलाडमध्ये एका स्टोन क्वॅरीमधून चाळीस पंचेचाळीस फूट पाण्यामधून हे वाहन काढलेलं आहे. त्या वाहनामध्येच डिकीमध्ये ती डेड बॉडी होती, ती आता त्या संदर्भात पुढील तपास सुरू आहे आणि यामध्ये चार आरोपी अटक आहेत. बाकीचे तीन आरोपी जे निष्पन्न झालेले आहेत ते अद्याप फरार आहेत. आणखी तपासामध्ये काही आरोपी निष्पन्न होऊ शकतात, त्या अनुषंगाने पुढचा तपास सुरू आहे.
सर, कसा छडा लावला याचा?
सर, ही हत्या कशामुळे करण्यात आली, काय कारण?
सर, कसा प्रकरणाचा छडा लावला?
याच्यामध्ये जे आरोप अटक आरोपी आहेत त्यांच्याकडून या बाबतीतली काही माहिती मिळाली, काही तांत्रिक पुराव्याच्या आधारावर काही माहिती मिळाली. या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये स्पॉट फिक्स करणं अत्यंत आवश्यक होतं, कारण व्हेकल हे तिथून गायब होतं, व्हेकलसह ती व्यक्ती गायब होती आणि याच्यामध्ये सर्व रेकी करण्यात आलेली होती, प्लॅनिंग करण्यात आलेलं होतं. हा संपूर्ण कटाचा भाग आहे, मोठा कट याच्यामध्ये आखला गेला होता आणि त्याच्यामुळे त्याच्यापर्यंत पोहोचणं थोडं अवघड वाटत होतं. परंतु आमच्या टीमने रात्रंदिवस मेहनत करून साधारणतः गेल्या चार पाच दिवसामध्ये या संपूर्ण तपासाचा जो शेवटचा भाग आहे ज्याच्यामध्ये डेड बॉडी आणि वाहन हे शोधणं अत्यंत महत्वाचं होतं आणि ते आज मिळालेलं आहे.
सर, बारा दिवसाचा घटनाक्रम काय होता?
साधारणतः मिसिंगची तक्रार त्यांनी दिलेली होती. याच्यामध्ये त्यांचे वडील मिसिंग आहेत अशा स्वरूपाची तक्रार होती. त्यानंतर आम्ही अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली आणि याच्यामध्ये अपहरण दाखल केल्यानंतर खऱ्या अर्थाने या यामध्ये अ, वेगवेगळ्या पैलूवर अभ्यास केला गेला आणि अ, याच्यामध्ये जे त्यांचे दुश्मन होते, त्यांच्या शक्यता होती, याच्या बाबतीतली नावं समोर आली. त्यांच्या बाबतीत जे तांत्रिक पुरावे होते याच्यावर तपास केला गेला आणि त्याच्या आधारावर काही लोकांना अटक केलं आणि खऱ्या अर्थाने त्यांना अटक केल्यानंतर या तपासाला दि- अ, खरी चालना मिळाली आणि त्याच्या आधारावर आतापर्यंत तपास सुरू आहे. अ, पुढील शेवटच्या टप्प्यातला तपास आता राहिलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आमचे पथकं सध्या लावण्यात आलेले आहे.
सर, अपहरण आणि हत्येचं कारण काही समजू शकले का?
अ, तो अपहरण करण्याचा जो मुख्य सूत्रधार आहे तो सक्का भाऊ आहे, जो मयत आहेत त्यांचे सख्खे भाऊ आहेत. त्यांचे घरगुती वाद पण होते, त्यांचे वादाचे वेगवेगळे कांगोरे आहेत, परंतु आरोपी अटक झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या तपासामध्ये नक्की कोणती कारणं आहेत की ज्याच्यामुळे हे संपूर्ण कट आखावा लागला याविषयीची माहिती मिळू शकते.
धन्यवाद.